ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भाजपा आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर हिल लाईन पोलीस ठाण्यात गोळीबार करण्याची घटना घडली होती. या घटनेनंतर आमदार गणपत गायकवाड यांच्यासह 6 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. यामध्ये आमदार गणपत गायकवाड यांच्यासह संदीप सरवणकर, हर्षल केने यांना अटक करण्यात आली होती. या प्रकरणी आमदार गणपत गायकवाड यांचा मुलगा वैभव गायकवाड, विकी गणात्रा, नागेश बडेकर हे 3 जण फरार होते. या प्रकरणात व्यावसायिक व भाजप पदाधिकारी विकी गणात्रा याला देखील खंडणी विरोधी पथकाने रात्री उशिरा ताब्यात घेतलाय. विकी गणात्रा याला खंडणी विरोधी पथकाने ताब्यात घेतलं असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.